हे azolla farming आहे, हे तुम्ही बघू शकताय. हा आजोल्याचा बेड आपण बनवला होता आपल्या फार्मवरती. तर छोटासा बेड बनवलेला आहे आणि आपण पाव किलो अझोला टाकला होता. आपला 10 दिवसात 2 ते 3 किलोच्या आसपास आपला अझोला तयार झालेला आहे. आणि हे आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. आपण याचे मागवून घेतलेले होतं अझोला, त्याच्यापासून हे बनवलं आहे. तर बघूया कसं बनवायचं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहतात shetkari udyojak putra हा यूट्यूब चॅनल आणि आपण आता हा आजोल्याचा बेड बनवणार आहे. तर तो तुम्ही बघू शकता, हा आपण असा बेड बनवलेला आहे. आपण छोटासाच बेड बनवलेला आहे. 1 फूट अशी खोली आहे याची आणि 6 फूट रुंद आहे आणि लांबी 7 फूट बनवलेला आहे. म्हणजे आपले छोटी वेष्टी जागा आहे त्यामध्ये बनवलेला आहे. त्याच्यात आपण आता वारुळाची माती घेतलेली आहे, म्हणजे ज्याची स्वच्छ माती आहे, ज्याच्यामध्ये काही खडे नाहीत, मऊ माती एकदम आणि त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे नाही आहे. तर आपण हे आता अशी पसरून घ्यायची आहे माती. तुम्ही बघू शकताय, आपण हे छोटंसं शेततळ्याचं पाल टाकलेलं आहे कागद, त्याच्यामध्ये आपण हे बेडमध्ये अंतरलेलं आहे. त्याच्यात आपण आता माती टाकत आहोत. तर आपली ही माती टाकून झालेली आहे. त्याच्यावरती आपण आता शेण टाकणार आहे. जे म्हशीचं किंवा गाईचं, देशी गाईचं शेण घ्यायचं आपल्याला आणि ते एकदम बारीक पेस्ट करून याच्यामध्ये टाकायचे आहे. तर हे तुम्ही बघू शकता, ही माती आता कशी पसरून झालेली आहे आपली. आणि आपल्याला आता शेण टाकायचं आहे याच्यामध्ये. तर चला शेण कालवून घेऊया. तर आता हे आपण शेण घेतलेलं आहे, 5 ते 7 किलो शेण घेतलेलं आहे गाईचं. तर आता ह्याची आपण बारीक पेस्ट बनवायची आहे. पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि याची बारीक पेस्ट बनवायची आहे. तर पेस्ट बनवून हे आपल्याला पूर्ण त्या बेडमध्ये अंथरून घ्यायचे आहे. आजोलासाठी हे काय काय टाकतात हे तुम्ही बघून घ्या. तर आता आपलं हे झालेलं आहे. तर आता हे अंथरून घ्यायचं अशा पद्धतीनं, हे तुम्ही बघू शकताय. असं पूर्णपणे थोडं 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 करत आपल्याला पूर्ण ते शेण याच्यामध्ये टाकायचं आहे. हे तुम्ही बघू शकताय.
तर आता हे पूर्ण आपलं अंथरून झालेलं आहे. तर आपल्याला आता पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तर तुमच्याकडे एखादी पाईप असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही हळूहळू पाणी सोडू शकता एका साईडनं. आता मी बकेटनं पाणी ओततोय, त्याच्यामुळे तिथली माती निघून जाऊ शकते. तर हे बघा, आता आपण याच्यामध्ये 24 तासानंतर म्हणजे बेड बनवून झाल्यानंतर 24 तासानंतर अझोला टाकणार आहे. तर आपण आता एक दिवस असंच ठेवूया आणि आता आपले 24 तास झालेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, अझोला आपण आणलेला आहे आणि ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे बकेटमध्ये. तर ते कशा पद्धतीने टाकायचा, तर हे असं बेडमध्ये विस्कटायचा, फक्त थोडा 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 स्प्रेड करायचा प्रत्येक बाजूला. तर याच्यात काही घाण कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा. 24 तास आपण ठेवलेला होता, त्याच्यामध्ये पाणी एकदम शांत बसलेलं असते. आणि आता हे असं टाकून घ्यायचं अझोला सर्व बाजूनी आणि त्याच्यानंतर मग आपण हळूहळू वाढ होऊ शकते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट पण ॲड करायचं आहे. तर त्यात आपल्याजवळ नसल्यामुळे आपण ॲड केलेलं नाही, थोडंच ॲड करायचं आहे. तर यूट्यूबवरती याचे भरपूर असे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता यूट्यूबवरती जाऊन azolla farming. तर अझोला खाद्य हे सर्वांसाठी आहे. अझोला कोंबडी, गाय किंवा शेळ्यांसाठी मोठ्या प्रमाणावरती हे खातात. तर हे तुम्ही बघू शकता, आपला आता 4 दिवसानंतर आपण हा व्हिडिओ बनवला आहे छोटासा याच्यामध्ये. तर आता 4 दिवसानंतर एवढं भरलेलं आहे. तर आता हे बघा, आपलं पूर्णपणे भरत आलेलं आहे आपलं थोडं थोडं. आता हे हळूहळू वाढत असतं अझोला. हे पाण्यावरती तरंगणारी एक वनस्पती आहे शेवाळ. तर आपण आता 7 दिवसानंतर एकदा बघूया. तर हे बघा, 7 दिवसानंतर आपला 1 ते 1.5 किलोच्या आसपास झालेला आहे. आता हे मल्टिप्लाय होत असते, त्याच्यामुळे हे वाढतच जाणार आहे. तर ह्याला टाकायची पद्धत वगैरे हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. म्हणजे जेव्हा हे आपला तयार होईल तेव्हा आपण व्हिडिओ बनवणारच आहे. तर तुम्ही ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. shetkari udyojak putra हा आपला यूट्यूब चॅनल आहे. तर आता हे आपण आजोल्याचा बेड बनवून झालेला आहे आपला. आणि आता आपण हे 10 दिवसानंतर किती वाढ होते ते बघूया. तर आता 10 दिवसानंतर हे बघा, 10 दिवसानंतर आता आपण हे बेड बघत आहोत. तर ह्याच्यामध्ये आता 2 ते 3 किलोच्या आसपास अझोला तयार झालेला आहे, दिसत आहे तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे वेळच्या वेळेला कमी झाल्यानंतर. त्याच्यात तुम्ही एका आठवड्यानंतर शेण थोडं ॲड करू शकता, सिंगल सुपर फॉस्फेट. तर ते वेळच्या वेळी ॲड करायचं आहे. तुम्हाला असे भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.